नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपलं लाडके चॅनल OOAcademy. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण पुणे महानगरपालिका भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी 100 प्रश्न घेणार आहेत की ज्या प्रश्नावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येणार म्हणजे येणारच पुणे जिल्ह्याबद्दल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण या प्रश्नाला काय आता सुरुवात करणार आहे. पहिले या ठिकाणी प्रश्नाला सुरुवात करण्याच्या अगोदर या ठिकाणी आपण पुणे जिल्ह्याची थोडी माहिती बघूया. मी या ठिकाणी पुणे जिल्ह्यावर आलेले सर्व आतापर्यंतच्या चारही शिफ्टचे प्रश्न याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या ठिकाणी काय पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन पाहू शकता. तर पुणे जिल्हा महाराष्ट्र राज्य या ठिकाणी मित्रांनो सध्याचे मेयर म्हणजे आता या ठिकाणी हे या ठिकाणी प्रशासक आहे, पण तरी सुद्धा या ठिकाणी जर तुम्हाला कदाचित प्रश्न आला तर येऊ शकतो. कोण आहे महापौर? तो मुरलीधर मोहोळ आहे. सध्याचे महानगरपालिकेचे आयुक्त कोण आहेत? तर श्री विक्रम कुमार या ठिकाणी आयुक्त आहेत. पिनकोड या ठिकाणी आहे. क्षेत्रफळ या ठिकाणी 479 किलोमीटरचा वर्ग या ठिकाणी आहे आणि पुण्याची राजभाषा मराठी आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत की जे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येणारच आहेत. पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणती आहे? तर पुणे हे आहे. पुणे कशासाठी ओळखलं जातं? तर मित्रांनो, पुणे हे पूर्वेकडील ऑक्सफर्ड आहे असं याच्यासाठी ओळखलं जातं. आणि याचं जे आहे हे कोण म्हटलं तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पुण्याबद्दल म्हटलं होतं. पुणे शहर कोणत्या प्रकारचे आहे? पुणे शहर हे या ठिकाणी महापौर परिषद या प्रकारचे आहेत. पुणे शहराचे महापौर कोण आहेत? तर मुरलीधर मोहोळ हे आहेत. पुणे शहराचे महानगरपालिका आयुक्त कोण आहेत? तर श्री विक्रम कुमार हे IAS या ठिकाणी आहेत. पुणे शहराचा पिनकोड हा 4411 001 to 411062 पर्यंत आहे. पुणे शहराचा टेलिफोन किती आहे? तर पुणे शहराचा टेलिफोन +91 20 हा आहे. पुणे शहराचा वाहन क्रमांक किती आहे? MH 12 या ठिकाणी आहे, MH 12. चला, पुणे शहराची अधिकृत भाषा कोणती आहे? तर पुणे शहराची अधिकृत भाषा ही मराठी आहे. तर या ठिकाणी जर्मन कंपन्यासाठी सर्वात मोठं केंद्र भारतातलं कोणतं राहिलेलं आहे? तर पुणे शहर या ठिकाणी राहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मर्सिडीज बेन्झ सारख्या महत्त्वाच्या कंपन्या आहेत. पुणे जिल्ह्याचं या ठिकाणी छोटं नाव जर या ठिकाणी कोणतं असेल तर काय आहे? पू या ठिकाणी आहे. पुण्यातील ऐतिहासिक ठिकाणं कोणकोणती आहेत? तर मित्रांनो, या ठिकाणी पुण्यातले महत्त्वाचे सिंहगड आहे, आगा खान पॅलेस आहे, शनिवारवाडा आहे, राजगड किल्ला आहे, तोरणा किल्ला आहे, संभाजी महाराजांची समाधी आहे, शिवनेरी किल्ला आहे, लाल महाल या ठिकाणी आहे, आगा खान पॅलेस आहे, असे भरपूर या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. पुण्यातले धार्मिक स्थळ या ठिकाणी कोणकोणते आहेत? तर कसबा गणपती आहे, जो पुण्याचं दैवत आहे, चतुशृंगी मंदिर, पर्वती आहे, भीमाशंकर, जेजुरी, अष्टविनायक, देहू, आळंदी, नारायणपूर, तसेच या ठिकाणी तांबडी जोगेश्वरी, दगडूशेठ या ठिकाणी. पुण्यातले पिकनिक स्पॉट या ठिकाणी कोणकोणते आहेत किंवा उद्याने महत्त्वाचे, तर या ठिकाणी कात्रजचं गार्डन या ठिकाणी आहे, संभाजी गार्डन आहे, अप्पूघर आहे, इंदिरा गांधी उद्यान आहे, पेशवे पार्क आहे, लोणावळा खंडाळा आहे, खडकवासला धरण या ठिकाणी आहे, पानसत धरण आहे, पवना धरण आहे, भाटघर धरण आहे. हे महत्त्वाचे प्रेक्षणीय स्थळ आहे. बनेश्वर सुद्धा त्या ठिकाणी आहे. पुणे जिल्हा परिषद अध्यक्षांचे नाव या ठिकाणी काय आहे? तर विश्वासराव देवकाते या ठिकाणी आहे. पुणे विद्यापीठाचं संयुक्तपणे काय नाव आहे? तर सावित्रीबाई फुले विद्यापीठ असं नाव आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ कोणता आहे? तर मीडिया आहे. पुण्यामध्ये किती कंटोन्मेंट बोर्ड आहेत? तर पुण्यामध्ये एकूण 3 कंटोन्मेंट बोर्ड आहेत. एक आहे देहू, दुसरा आहे कॅम्प आणि तिसरा आहे खडकी. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण किती अष्टविनायक आहेत? तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 5 अष्टविनायक आहेत. आगाखान पॅलेस येथे कोणाची समाधी आहे? तर आगाखान पॅलेस या ठिकाणी कस्तुरबा गांधी यांची या ठिकाणी काय समाधी आहे. नंतर महादजी शिंदे यांची छत्री कोणत्या ठिकाणी आहे? तर महादजी शिंदे यांची छत्री वानवडीजवळ, हडपसरजवळ वानवडी या ठिकाणी आहे. तसंच वानवडी या ठिकाणी कृत्रिम अवयव तयार करण्याचं केंद्र सुद्धा त्या ठिकाणी आहे. नंतर APMC nursing college कोणत्या ठिकाणी आहे? तर arm force medical college nursing college कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी हे आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये BMSPY college आहे? तर ते पुणे या ठिकाणी आहेत. तर AK Khan law college कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे या ठिकाणी आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये Abhinav education society B.Ed college आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यात अभिनव सोसायटीचं विधी महाविद्यालय आहे? तर ते पुणे जिल्ह्यात आहेत. तर यशवंतराव चव्हाण विधी महाविद्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये अभियांत्रिकी अकॅडमी आणि तंत्रज्ञान संशोधन संस्था आहे? तर पुणे या ठिकाणी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान संशोधन संस्था आहे. अभिनव एज्युकेशन सोसायटीचं कॉलेज ऑफ फार्मसी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे. इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कुठं आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. पुणे जिल्ह्यात आदर्श समावेशक शिक्षण संस्था महाविद्यालय कोणत्या ठिकाणी आहे? कर्वे रोड पुणे या ठिकाणी आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये Adhalrao Patil institute of management research आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. जिल्हा अध्यापक महाविद्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पुणे. ज्या जिल्ह्याच्या राजवटीमध्ये या ठिकाणी आहे पुणे. पेशवे राजवटीच्या राजधानीचं नाव काय आहे? तर या ठिकाणी पुणे आहे. केंद्रीय मधमाशी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. खालीलपैकी कोणत्या शहराला पूर्वेकडचं ऑक्सफोर्ड म्हटलं जाते? पुणे यांनी पंडित नेहरू यांनी म्हटलेलं आहे. तर भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था IITM कोणत्या ठिकाणी आहे? तर इंडियन ट्रॉपिकल मेट्रोलॉजिकल इन्स्टिट्यूट या ठिकाणी काय आहे? पुणे या ठिकाणी आहे. पुणे विमानतळाचं ऑपरेटर कोण आहे? तर सैन्य आणि airport authority of India या ठिकाणी आहे. सांगलीतील अभंग संस्थेचे संस्थापक कोण आहे? निर्मला कुलकर्णी या ठिकाणी आहे. तर संगीताशी संबंधित महाराष्ट्रातील भारतरत्न पुरस्कार प्राप्त या ठिकाणी कोण होते आणि नुकतेच कोणाचे निधन झाले आहे? तर पंडित भीमसेन जोशी यांचं काय होते आणि त्यांचं निधन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या बाबतीत पुणे जिल्ह्याचा कितवा क्रमांक लागतो? तर महाराष्ट्राच्या बाबतीत पुणे जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो. पुणे जिल्ह्यात एकूण किती महसूल विभाग आहेत? तर पुणे जिल्ह्यात एकूण 8 महसूल उपविभाग आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापना कधी झाली? तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापना 1952 साली झालेली आहे. पुणे विद्यापीठाची स्थापना कधी झाली? तर 10 फेब्रुवारी 1949 रोजी झालेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर पुणे जिल्ह्यामध्ये लोकसभेचे 4 मतदारसंघ आहे. केंद्र सरकारचा दारुगोळा बनवण्याचा कारखाना पुणे जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर केंद्र सरकारचा दारुगोळा बनवण्याचा कारखाना पुणे जिल्ह्यामध्ये देहू रोड खडकी या ठिकाणी आहे. पुणे जिल्ह्यातील थंड हवेची ठिकाणं कोणती आहेत? तर लोणावळा, खंडाळा ही पुणे जिल्ह्यातील थंड हवेची ठिकाणे आहेत. पुणे जिल्ह्यातील सुपे येथील मयुरेश्वर अभयारण्य या पक्षासाठी प्रसिद्ध आहे, तर मोर याच्यासाठी प्रसिद्ध आहे. पुणे शहराला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा केला जातो? तर खडकवासला धरणातून. तर पिंपरीला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा केला जातो? तर पवना धरणातून पाणी पुरवठा केला जातो. शिवाजी महाराजांचा जन्म झालेला शिवनेरी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर तो जुन्नर तालुक्यात आहे. पुणे शहर महाराष्ट्राच्या कोणत्या दोन नद्यांच्या किनारी बसलेला आहे? तर पश्चिम भागामध्ये मुळा आणि मुठा या नदीच्या किनारी बसलेला आहे. महाराष्ट्रातील पुणे हे कितवे सर्वात मोठं शहर आहे? तर सर्वात मोठं दुसरं शहर आहे, नंबर 1 मुंबई, 2 नंबर पुणे. तसंच भारतातलं हे 7वं मोठं शहर आहे. महाराष्ट्राचे किती टक्के क्षेत्र पुणे जिल्ह्याने व्यापलेलं आहे? तर या ठिकाणी 5.10% क्षेत्र पुणे जिल्ह्याने व्यापलेलं आहे. तर लोकसंख्येच्या बाबतीत म्हटलं तर 9.28% क्षेत्र हे पुणे जिल्ह्यानं काय व्यापलेलं आहे. पुणे शहराची पूर्वीची कोणतीची नावे इतिहासात आढळतात? तर या ठिकाणी पुन्नाटा, पुनवडी, पुण्य, तसेच पुणे नगरी, तसेच पुणा हे सगळे या ठिकाणी आढळतात. मराठेशाहीचा आणि पेशवाईचा अस्त कोणत्या वर्षी झाला? तर सन 1818 मध्ये मराठेशाही आणि पेशवाईचा अस्त झालेला आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं? तर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे शहराला ओळखलं जाते. पुणे काबीज केल्यावर औरंगजेबाने पुणे शहराला काय नाव दिले आहे? तर मुहियाबाद असं नाव त्याने दिलेलं आहे. पाताळेश्वर लेणी ही कोणत्या शतकातील आहे? तर पाताळेश्वर लेणी हे JM रोडवरची असून ही 8व्या शतकातील या ठिकाणी आहे. नाणेघाट कोणत्या ठिकाणी आहे? तर नाणेघाट हा जुन्नर कल्याण या ठिकाणी आहे. पुणे जिल्ह्यात किती पंचायत समित्या आहेत? तर पुणे जिल्ह्यामध्ये 13 पंचायत समित्या आहेत. पुणे नगरपालिकेची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर पुणे नगरपालिकेची स्थापना 1857 रोजी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. तसंच पुणे जिल्हा विशेषचं ई बुक आपण तयार केलेलं आहे. हे ई बुक जर तुम्हाला हवं असेल तर OOAcademy app download करायचं आहे आणि OOAcademy ॲपच्या ई बुक सेक्शनला जाऊन ई बुक सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सब्जेक्ट वाईजमध्ये जायचं, ज्याच्यामध्ये पुणे जिल्ह्याचे सर्व नोट्स 110 पेजेसचे आपण तयार केलेले आहेत, ते तुम्ही ई बुक डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये ते वाचू शकता. तसंच मित्रांनो, PCMC भरतीसाठी सुद्धा या ठिकाणी स्पेशल नोट्स आणि स्पेशल टेस्ट सिरीज तयार केलेल्या आहेत की जेणेकरून ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये त्याच्यातले प्रश्न येणार आहेत, ज्यांना जॉईन करायचे असेल तर ते या ठिकाणी संपर्क करतील 8010457760 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तसंच मित्रांनो, पुणे पिंपरी चिंचवडसाठीची फास्टट्रॅक बॅच सुद्धा चालू आहे. फक्त 500 रुपये फी या ठिकाणी असून ज्यांना जॉईन करायचे असेल ते आत्ताच्या आत्ता जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला वेळेवर अभ्यासाला काय वेळ मिळणार नाही, तर मग काय होणार, वेळेवर जॉईन करून काही उपयोग होणार नाही. ठीक आहे. पुण्याचे महापौर कोण होते? तर पुण्याचे पहिले महापौर बाबुराव सनस या ठिकाणी होते. पुण्याचे पहिले म्युनिसिपल कमिशनर कोण होते? तर सगो बर्वे हे पुण्याचे पहिले म्युनिसिपल कमिशनर होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण होते? तर श्री ज्ञानेश्वर लांडगे हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पहिले महापौर होते. तर पुणे जिल्हा परिषदचे पहिले अध्यक्ष होण्याचा पहिला मान कोणाला मिळाला आहे? तर स्वर्गीय शंकरराव दशरथ उसळ यांना हा मिळालेला आहे. इंद्रायणी नदीच्या काठचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर लोणावळेजवळील कुरवडे घाटाजवळ झालेला आहे. तर इंद्रायणी नदीच्या काठावर देहू आणि आळंदी शहर आहे. पुणे महानगरपालिकेची स्थापना कधी झालेली आहे? पुणे महानगरपालिकेची स्थापना 1950 रोजी झालेली आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये सदस्यांची संख्या किती आहे? तर 165 सदस्य सध्या आहेत. या ठिकाणी महानगरपालिकेचे सदस्यांची संख्या ही 165 सॉरी 75 ते 175 पर्यंत असते, 65 ते 175 पर्यंत असते. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचा कारभार कोणत्या कायद्यानुसार चालतो? तर पुणे महानगरपालिकेचा कायदा हा 1949 म्हणजे सर्व महाराष्ट्रातला त्यानुसार चालतो. पुणे महानगरपालिकेचं ब्रीद वाक्य कोणतं आहे? पुणे महानगरपालिकेचं ब्रीद वाक्य हे वरम जनम हितम ध्येयम हे आहे. तर बहुजन हिताय बहुजन सुखाय हे वाक्य कशाचं आहे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तसंच कटिबद्ध जनहिताय हे जे वाक्य आहे हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं आहे. पुणे महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहे? तर पुणे महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त हे विक्रम कुमार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना ई बुक्स आणि ह्या प्रश्न जर डाउनलोड करायचे असतील तर OOAcademyच्या ॲपवर ई बुक सेक्शनमध्ये जाऊन सब्जेक्ट वाईजमध्ये जाऊन तुम्ही पुणे जिल्हा नोट्समधून डायरेक्ट त्या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता किंवा आतापर्यंत आलेले प्रश्न आणि पुणे जिल्ह्याचे सर्व सराव प्रश्न सुद्धा ई बुक सेक्शनमध्ये मी टाकलेले आहेत की जेणेकरून तुम्ही ते तिथून घेऊ शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला OOAcademy app download करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. जर तुम्हाला काही कळलं नसेल तर मला मेसेज करायचा आहे, या नंबरला मी तुम्हाला नक्की त्याची लिंक पाठवून देईल. पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सध्या कोण आहेत? तर पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख हे आहेत.
पुणे जिल्ह्याचे ZP CEO कोण आहे? तर पुणे जिल्ह्याचे ZPचे CEO हे आयुष प्रसाद हे या ठिकाणी आहेत जिल्हा परिषदचे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? तर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे या ठिकाणी आहेत. पुणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर पुणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ हे पाठ करून ठेवायचं आहे 15,642 चौरस किलोमीटर आहे. पुणे जिल्ह्यामध्ये किती मनपा आहेत? तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 2 मनपा आहे. एक PMC म्हणजे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि दुसरी आहे PCMC म्हणजे पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशन. पुणे विभागात किती जिल्हे आहेत? पुणे विभागामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत, ज्याच्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे असे या ठिकाणी 5 जिल्हे आहेत, ज्याला पश्चिम महाराष्ट्र म्हटलं जाते. पुणे विभागातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर पुणे विभागातील पुणे हा जिल्हा क्षेत्रफळ तसेच लोकसंख्या दोन्ही बाबतीमध्ये मोठा आहे. पुण्याचं क्षेत्रफळ 15,000 आहे तर लोकसंख्या ही 94 लाख या ठिकाणी 2011 नुसार आहे. आजच्या कंडिशनला 1 करोडपेक्षा जास्त झालेली आहे. पुणे जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? तर या ठिकाणी 2011 नुसार किती आहे? 94 लाख या ठिकाणी आहे. सावित्रीबाई फुले विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर 1949 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर पुण्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. हे जर MCQ तुम्हाला लागत असतील तर मित्रांनो या ठिकाणी OOAcademyच्या ॲपमध्ये ई बुक सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला हे MCQ तुम्हाला तिथून डाउनलोड करू शकता ॲपमध्ये आणि तेथे वाचू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.